तर चला तर मैत्रिणींनो, आज आपण ऑनलाइन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये बत्तीस मापाचा आपण पेपर कटिंगचा व्हिडिओ जो आहे ड्राफ्टिंगचा तो घेतलेला होता. आज आपण पेपर कटिंग कटिंग आणि ब्लाऊज कटिंग हा पार्ट शिकणार आहोत. तर त्याच्यामध्ये आज आपण अस्तरवाला ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता पेपर कटिंग करून घेऊया अगोदर आपण. पेपर कटिंग कशा पद्धतीने करायची ती मागच्या व्हिडिओत पण मी सांगितले आणि आता पण सांगते. स्टेप बाय स्टेप एकदम व्यवस्थित फिनिशिंगने तुम्हाला कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने इथून स्टार्ट करायचं आपल्याला. रेग्युलर जसं मी सांगते तसं बाहेरच्या मुंड्यावरून बरोबर घ्यायचं आहे आपल्याला पेपर कटिंग. अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित कटिंग करायचं आपल्याला. हा झाला आपला. ह्याच्यानंतर ना बऱ्याच जणांना समजत नाही काय करायचं, तर आपण नंतर ना पुढचा गळा पण कटिंग करून घ्यायचा आहे. पुढचा गळा कटिंग करून झाल्यानंतर ही जी दीड इंचावाली लाईन आहे इथून इथपर्यंत एक्स्ट्रा, ती पण आपल्याला कटिंग करून घ्यायची. ही कटिंग करून झाल्यानंतर ना मग काय करायचंय, त्याच्यामध्ये सेंटर आपण कट करायचा आहे आणि बॅक आणि फ्रंट सेपरेट करायचं. तर हा फ्रंट आहे, बॅकमधून जी दीड इंचाची लाईन जी होती आपण इथून कटिंग केलेली तिला पूर्ण कटिंग करून घ्यायची, जेणेकरून तुमचा बॅक पार्ट व्यवस्थित होऊन जाईल. आणि बॅकचा जो गळा आहे तो वाढवून घ्यायचा आपल्याला. तर आपला साडेआठचा तर आपण साडेआठ नॉर्मली एक मेजरमेंटनुसार कट केलाय, त्याच्यानंतर आपण चेक करणार आहे. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट झाला आपला. आता आपण कटोरी कटिंग करणार आहे. तर कटोरी कटिंग करताना बरोबर आपलं जे ड्राफ्टिंग आहे त्याच्यावरती बरोबर ठेवून आपल्याला काय करायचंय, कटिंग करायचंय. आणि इथून बरोबर कटोरीच्या शेपवरून कटिंग करून घ्यायचंय. त्याच्यानंतर ना आपल्याला हा मुंड्याचा शेप पण काय करायचा आहे, कट करून टाकायचा आहे. असं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हे झालं आपली कटोरी, मुंडा, बॅक पार्ट. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे. स्लीव्जला पण अगोदर खालच्या साईडने बरोबर सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर ना वरच्या शेपवरून जो आपला बाहेरचा जो शेप आहे त्या शेपवरून अगोदर कटिंग करून घ्यायचे स्लीव्ज. बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण खालच्या साईडवरून कटिंग करून कटिंग करतात, तर दोन्ही पार्ट काय होतात, कट होऊन जातात. तसं नाही करायचंय, बरोबर वरच्या शेपवरून अगोदर कटिंग करून घ्यायचे, त्याच्यानंतर ना खालच्या शेपवरून सिंगल ओपन करून हे कटिंग करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज पण झालेले. आता आपण क्रॉसपट्टी, आता बघा बऱ्याच जणांना समजत नाही की क्रॉसपट्टी आपण किती घेतो, मॅडम डायरेक्ट कटिंग करतात. तर बघा आपण नाही ना अस्तरच्या ब्लाऊजला साडेतीन आणि तीनची क्रॉसपट्टी घेतो. इकडनं आपलं बत्तीसचं माप आहे तर आपण दहा रुंदी टाकणार आहे आणि अशी तीन घेणार आहे. अस्तरच्या वेळेस आपल्याला काय आहे, दोन्ही साईडने काय आहे स्टिचिंग आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, एक साईडला तीन आणि एक साईडला साडेतीन घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे ड्रॉ करून झाली आपली क्रॉसपट्टी. एक साईडला साडेतीन आणि एक साईडला तीन इंच अशा पद्धतीने बरोबर आपल्याला काय करायची क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची. बऱ्याच जणांना समजत नाही कोणत्या ह्याच्यासाठी कशी क्रॉसपट्टी कटिंग करायची. तर जेव्हा आपल्याला कॉटनचं ब्लाऊज स्टिच करायचे त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, या साईडला म्हणजेच क्रॉस साईडला आपल्याला तीन इंच आणि या साईडला अडीच इंच घ्यायचे, कारण त्यावेळेस फक्त एका साईडला स्टिचिंग जातं. पण जेव्हा अस्तरची क्रॉसपट्टी करतो आपण त्यावेळेस खालच्या साईडने अर्धा इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच असतं, दोन्हीकडून एक इंच स्टिचिंगमध्ये जातं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं तीन आणि साडेतीनची क्रॉसपट्टी घ्यायची. तर अशा पद्धतीने आपलं वेब कटिंग झालेलं आहे. आता आता आपण अस्तरचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं तो व्हिडिओ पाहणार आहे त्याच्या पुढे. तर चला तर पाहूया. हे आहे आपलं अस्तर. तर सगळ्यात पहिलं आपण बॅक पार्ट ठेवून घेणार आहे. बॅक पार्ट झाल्यानंतर ना ड्रॉ करून घेणार आहे आपण बरोबर अशा पद्धतीने. ड्रॉइंग व्यवस्थित करून घ्यायचं, आपल्याकडे एडवाकडं झालं असेल तरी. त्यानंतर मुंड्याचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. मुंड्याचा शेप जो आहे तो मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं होतं, एकतर असं असं सरळ ठेवायचं आहे किंवा असा सरळ ठेवायचा आहे, बरोबर. असा क्रॉस वगैरे ठेवायचा बिलकुल नाही, असा वगैरे नाही ठेवायचा आहे, बरोबर सरळ सरळ ठेवायचं आहे किंवा असा पण तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला असा ॲडजस्ट होत असेल तर असा ठेवायचा आहे, असा ॲडजस्ट होत असेल तर असा ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण इथं मुंडा ठेवून घेणार आहे आणि ड्रॉइंग एकदम व्यवस्थित करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला मुंडा झालेला आहे. आता आपण स्लीव्ज करणार आहे. स्लीव्ज आपले आपण इथं ठेवतो. झाली आपली स्लीव्ज. क्रॉसपट्टी आपली बरोबर इथं बसते. त्याच्यानंतर ना आपण कटोरी, आपल्याकडे अस्तर छोटं होतं, ठीक आहे, आपण दुसऱ्या अस्तरवरती कटोरी घेऊया. हे अस्तर कमी पडले आपल्याला, तर आता आपण क्रॉसपट्टी इथे ड्रॉइंग करून घेऊया. अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी, मुंडा, स्लीव्ज आणि बॅक पार्ट. तर आता याला आपण फिनिशिंगने काय करणार आहे, कटिंग करून घेणार आहे. तुमचं कटिंग आणि ड्रॉइंग हे दोन्ही गोष्टी, ड्राफ्टिंग सगळ्या गोष्टी एकदम इक्वल इक्वल पाहिजे, फिनिशिंगमध्ये पाहिजे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये येईल. अशा पद्धतीने बरोबर हा झाला आपला बॅक पार्ट. अशा पद्धतीने हा झाला मुंडा, ही झाली क्रॉसपट्टी आणि त्यानंतर ना स्लीव्स. बऱ्याच जणांना अस्तरचं असल्यानं बरेच जण काय करतात, सेम टू सेम कटिंग करतात. आता मी तुम्हाला दाखवणार आहे अस्तरचं ब्लाऊज असल्यानंतर ना फॅब्रिक कसं ठेवायचं आणि त्या अशा पद्धतीने आपले स्लीव्ह झालेले आहे, क्रॉसपट्टी झालेली आहे, मुंडा झालेला आहे, बॅक पार्ट झालेला आहे आणि कटोरी आपण मी नेक्स्ट कटिंग करून घेईल. आता आपण फक्त अस्तरवर ठेवण्यासाठी, ब्लाऊजवर ठेवण्यासाठी हीच यूज करणार आहे. हा आहे आपला ब्लाऊज पीस.
आज जल्दी आ गए.
बरेच जणांना समजत नाही हे
मेरा बहुत बाकी है.
की अस्तरचं ब्लाऊज स्टिचिंग करताना कटिंग कसं करायचं. बरेच जण सेम टू सेम कटिंग करतात, तर सेम टू सेम कटिंग न करता आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवतो फॅब्रिक.
चलेगी. नथ नाही केला? नथ कुछ भी नहीं हुआ है मेरा.
अशा पद्धतीने व्यवस्थित सेटिंग लावून
इसने बनाई है ना.
इथं स्लीव्स ठेवून घ्यायची.
नथ नहीं नथ जैसे नहीं बनाई.
त्यानंतर ना बरोबर मुंडा इथं ठेवायचा आहे
दूसरा लिया था आपने कापड़
हाँ, वो पूरा भर गया था.
आणि क्रॉसपट्टी आपण इथे ठेवून घेऊया.
दिखाओ.
कटोरी आपली इथं बसते अशा पद्धतीने.
किया आपने
कटोरी मी जसं सांगितलं तसं नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आणखी सांगेल की सरळ सरळ ठेवून कटिंग करायचं.
मैंने
अशा पद्धतीने आपल्याला बरोबर ॲडजस्ट करायचं आहे आणि हे ठेवून घ्यायचे व्यवस्थित.
आता है, मैंने सीखा ही नहीं, वो फोटो ही देख के करी थी. हम्म, वो घर पे ही करी थी मैंने.
तर आता बरोबर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून फॅब्रिक कटिंग करायचे.
ये वाला सिखाया देखो. इसको ना अगरबत्ती से जलाना है बीच का कपड़ा.
बऱ्याच जणांना समजत नाही कसं करायचंय.
अशा पद्धतीने हे आपलं बॅक पार्ट कटिंग झालेलं आहे. कटोरी आपण आता ह्याच्या मापानुसारच अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करतोय. कॉटनची मी नंतर ना कटिंग करून घेईल, जेणेकरून तुमचं एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते आपण स्टिचिंग करताना मी सांगेलच तुम्हाला एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवलेलं कशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे, जेणेकरून दोरे दोरे जरी निघले तरी आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित कापडला फिनिशिंग येते. बरोबर अर्धा इंच आपल्याला सर्व साईडने एक्स्ट्रा ठेवायचे फॅब्रिक. हे पण असंच क्रॉस पट्टी आणि स्लीव्ज अशा पद्धतीने बरोबर आपलं ब्लाऊज कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर हे आहे आपले स्लीव्ज, हे आहे क्रॉस पट्टी, हा आहे मुंडा, हे आहे कटोरी आणि हा बॅक पार्ट. तर आपलं सर्व कटिंग झालेलं आहे. आता फक्त आपलं काय राहिलं आहे, हात शिलाईची पट्टी आणि कंबरपट्टी आणि हुकलूक पट्टी. तर ह्याच्यामध्ये लुक पट्टी जी आहे मी रेग्युलर जसं सांगते, गळ्यामधून जी आपली डबल फोल्ड अडीच इंचाची निघते त्याला फिनिशिंगमध्ये कटिंग करून सव्वा दोन इंच ठेवायचे. त्यानंतर ना कंबरपट्टी घेणार आहे आपण अडीच इंचाची, अशा पद्धतीने गळ्याला आपण पलटी करून घेणार आहे. आणि ही झाली हुकची पट्टी. हुक लुक झालं, कंबर झाली आणि गळ्याला आपण पलटी करून घेणार आहे, त्याच्यामुळे लेस लावणार आहे. आणि हे आपलं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे. जोपर्यंत तुमचा ब्लाऊज स्टिच करून होत नाही तोपर्यंत एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. हे पण फेकून द्यायचं नाही आहे, हे पण लटकन वगैरेला यूज करतो आपण. तर अशा पद्धतीने आज आपलं पूर्ण फुल पेपर कटिंग व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.